डचकले कोण एवढे? तुमच्यासाठी एकदम जोरात आनंदाचा क्षण. आता सुंदर असा फोटो या ठिकाणी होत आहे. सर्वांनी बाबांना एकदा जोरदार आवाज द्यायचा आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, साई बाबा की. नवरदेव नवरी दोघांनी हात वरती करून साई बाबा की, साईनाथ महाराज की. नाव काय तुमचं सांगा. कुठून आले? निघोज निमगाव. हे सगळे मित्र परिवार आहे तुमचे, मग त्यांसाठी नाव घ्या. नाव नसताना लग्न केलं का? नाव घ्या.
प्रतीक्षा.
नाव येत नाही, नाव माहित आहे ना, पण तुमचं नाव सांगा, गावाचं नाव सांगा, तुमचं माहेर कुठलं ते सांगा.
प्रतीक्षा नवनाथ गुंजाळ, राहणार खेडगाव.
राहणार खेडगाव. वणी दिंडोरीवरून आलेले आहेत. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. तुमचा मान त्यांनी ठेवलाय. नंतर 2-4 दिवसांना घरी जाऊन मग नाव चांगलं विचारा. 6 नंबर चला, 6 नंबर कुठे आहे? 6 नंबरची जोडी.
शामराव आरणे. टाटा टाट सोन्याचं टाट, मोनालीचं नाव घेतो, तिला सुखात ठेवीन एकदम मी.
कळलं का तुम्हाला? कळलं ना? हा ताई चला. आता जोरात उठ, लग्न झालं त्यांनी जोरात नाव घेतलं, तुम्ही पण जोरदार नाव घ्या. चला या.
त्याचे नाव जीव. रेणुकाचं नाव घेतो, चांगले बोले.
2 मिनिट उभे राहा, उभे राहा. काय म्हणले तुम्ही?
महाराष्ट्रामध्ये बीच आहे जीव. रेणुकाचं नाव घेतो, चांगले बोले.
धन्यवाद.
तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात मून, मोहनराव माझी पहिली. तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस, मोहनराव माझी पहिली.
नाव ज्योती तुकाराम जाधव, राहणार साळिंबा, तालुका वडवणी, जिल्हा बीड. सोन्याचं मंगळसूत्र घातलं माझ्या गळ्यात, राहुल पाटलांचं नाव घेते सुहासिनीच्या मेळ्यात. सोन्याचं मंगळसूत्र घातलं माझ्या गळ्यात, राहुल पाटलांचं नाव घेते सुहासिनीच्या मेळ्यात.
अहो नाव घ्या, नाव घ्या, हा काय कायदा? ज्योतीचं नाव घेतो, हा तुमचा काय फायदा?
ती आली आजी, आजीने आणली भाजी. पौर्णिमाची आणि माझ्या लव्ह मॅरेजमुळे सगळ्यांची होती नाराजी, पण मिया बीवी राजी तो क्या करेगा काजी.
मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी. वा वा, छान छान. ताई, तुम्ही पण घ्या.
जीवन जगावे बुद्ध धर्माला अनुसरून, विकीरावाचं नाव घेते, तुम्हा सर्वांना मान राखून.
टाळ्या वाजवा जोरदार.
किशोर पवार. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, भारतजींचं नाव घेते तुमचा मान राखून.
हिंदी में बात करो, कोई प्रॉब्लम नहीं. हिंदी में कोई तो फिर तेलुगु आती है तो हरियाणा की जो जो भी है, आपकी समझ में जो भाषा आती है वो भाषा में ले लो. आता तुम्हीच घ्या ना हो, म्हणजे कन्नड तेलुगू काय पलीकडं.
माझं नाव प्रसाद रवींद्र मोरे, राहणार सावळवीर बुद्रुक, सोमेनगर. भाजीत भाजी मेथीची, हर्षदा माझ्या प्रीतीची.
हर्षदा विश्वास पाटील. इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून, प्रसादरावांचं नाव घेते, आजपासून मोरे घराण्यांची सून.
त्रिभुवन, राहणार मनमाड. नाही मोह नाही माया, नाही मोह नाही माया, नाही मत्सर हेवा, भारतीचं नाव घेतो, सर्वांनी नीट लक्ष ठेवा.
माझे नाव भारती भाऊसाहेब खरात. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, मुकेश रावांचे नाव घेते, त्रिभुवन यांची सून.
टाळ्या वाजवा जोरदार. चला पाठीमाग.
राहणार चितळी गावचा. उभा होतो अंगणात, नजर गेली आकाशात, नीताचं नाव शोधतो भारताच्या नकाशात.
भारतात शेजारीच आहे तुमच्या.
राहणार श्रीरामपूर. जन्म दिला मातेने आणि प्रेम केले, जीव लावला पित्याने. कोमल मॅडमचं नाव घेतो सगळ्यांच्या साक्षीने, ते पण गळ्यात मंगळसूत्र घालून साईबाबांच्या नगरीमध्ये.
सोनीचं नाव घेतो, पुढं पाठ मागं सपाट. पैठणीला सोन्याचा काठ, सोनीचं नाव घेतो, पुळा पाठ मागं सपाट.
माझं नाव सोनी अशोक कांबळे, मी राहणार पुणे. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, स्नेहलरावाचं नाव घेते, तुमचा मान राखून.
दारी होती वीर, त्यात पडला खोपा, रुपेशने पिक्चर दाखवला प्यार का तोहफा.
हॅलो, जय महाराष्ट्र. बाकी.
येते. दुपारचा वाजला एक, स्वप्नील रावांचं नाव घेते, शिंदेची लेक. परत आज जाते बाहेर येते, दुपारचा वाजला एक, स्वप्नील रावांचं नाव घेते, शिंदेची लेक.
धन्यवाद. टाळ्या.
माझं नाव स्वप्नील बाळासाहेब पुजारी. भाजीत भाजी, मेथीची भाजी, प्रियंका भाजी.
चला, धन्यवाद. तारीख पे तारीख करू नका नंतर. हा.
पण दुसऱ्या वेळी मुलग्याचे असते अवगत, मग केले जाते गर्भलिंग. निदान मुलगी असेल तर तिला दिले जात नाही जीवदान. येथे आईच घेते मुलीचा बळी, पोटातच मारून टाकते तिची कळी. अगं जागी हो आई, कशाला हवाय तुला वंशाचा दिवा? कर जरा मनात विचारतो नवा. दिवा लावण्यासाठी लागतात वाती, पण त्याची करताय बघा तुम्ही माती. सारा जुन्या विचारांना मागे, मोठ्या मनाने करा मुलीचा स्वीकार. त्याही करतील तुमच्या कुळाचा उद्धार, त्याही होतील तुमच्या जीवनाचा आधार. म्हातारपणी करतील प्रेम आणि तुमचा सांभाळ. बघा तुमच्या आनंदाला ठेंगणे पडेल हे आभाळ. म्हणून या विचाराने बदलूया आजचा काळ. लेकीच्या गळ्यात घालून प्रेमाची माळ, नका तोडू आता उमलणारी कळी. हरिश्चंद्र नावाचं नाव घेते सर्व धर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या रौप्य महोत्सवाच्या वेळी.
माझं नाव सूरज जाधव, राहणार वाशिम, तालुका जिल्हा वाशिम. पंढरीचा राया, विठुराया सावळा, नेहाचं नाव घेतो मी, छत्रपती शिवरायांचा मावळा.
माझं नाव नेहा मधुकर खिल्लारे, राहणार वाशिम, तालुका जिल्हा वाशिम. क्रिकेटच्या मॅचमध्ये धोनीने मारला सिक्स, सूरजरावाला केले मी 7 जन्मासाठी फिक्स.
धन्यवाद, धन्यवाद.
साईबाबांच्या मंदिराला सोन्याचा कळस, रमेश रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
नाही, कोणाकोणाचं नाव घेऊ शिला मला कळत नाही. उखाणा घ्या म्हटलं की उखाणा काही सुचत नाही. कोणाकोणाचं नाव घेऊ शिला मला कळत नाही.
या या वयात आता एकच दमा ऐकला ना आवाज? आवाज ऐकला ना काकींचा? चला सचिन चला, लवकर घ्या पटकन नाव.
सुलक्षणा.
उखाण्यात नाव घ्या. तुम्ही गावचे उपनारीच राहिलेले, उखाण्यात नाव घ्या जरा.
भाजीत भाजी मेथीची, सुलक्षणा माझ्या प्रीतीची.
आणि 50 वेळेस तेच नाव झालं, रिपीट झालं. चला पुढे चला, कोण येते? घ्या घ्या चला. नाही ते आहे, ते ऐकू राहिले, ऐकू राहिले आवाज, ते माईकवरती आवाज ऐकू राहिले, घ्या.
गुलाबाची कळी, गुलाबापेक्षाही आहे सुंदर गुलाबाची कळी. अमोलरावांचे नाव घेते. काकी आणि बाप्पू यांनी आयोजित केलेल्या 25व्या महोत्सव विवाह सोहळा.
शिर्डीचे साई, कैलासरावांचे नाव घेते, योगराज धनराजची आई.
जोरदार टाळ्या करत असताना परमेश्वरांनी त्यांना मुलगी दिली नाही, दोन्ही मुलंच दिले, परंतु आज 2500 मुलींचे बाप ते या ठिकाणी झाले. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवल्या पाहिजेत. आणि म्हणून बापू हा नेहमी सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न करत असतात. 2500 लग्न या ठिकाणी बापूंच्या माध्यमातून झालेले आहेत. आता मी बापूंना विनंती करतो की आपण जोरदार नाव या ठिकाणी फक्त काकींचंच घ्या, म्हणजे
पाठ चांदीच्या पाठीला सोन्याचा काठ, सुमित्राचं नाव घेतो पुढचं नाही पाठ.
पुढचं मागचं सपाट. चालू या ठिकाणी सर्वजण ताई.
पावशेर खावा. माझ्या बायकोचं नाव नीता आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. वही खींचे चले आते हैं जिन्हें मेरे साई बाबा शिर्डी बुलाते हैं. सर्वात प्रथम विलास भाऊ होते यांच्या म्हणजे त्यांच्या नमस्कार. येथे जो विवाह सोहळा पार पडला, इतका म्हणजे आनंद आम्ही साजरे केला का त्याला काही शब्दच नाही. आलेली पाहुणे मंडळी इतकी, जसं आपण घरी जरी ठरवलं तर इतकं मोठं लग्न होऊ शकत नाही. आणि वायपट खर्च करण्यापेक्षा सहसा या ठिकाणी यावं. गरीब परिस्थितीनुसार सर्व जे.
बाबासाहेबाच्या फोटोला हार घालते वाकून, बाबासाहेबाच्या फोटोला हार घालते वाकून, जगदीशचं नाव घेते तुमच्या मेळात मान राखून. जय हिंद, जय भारत.
माझं नाव जगदीश अंबादास पांडे, राहणार रोहना, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम.
शंतनू जाधव. माझं नाव शंतनू जाधव, मी वाशिम डिस्ट्रिक्टमधून आलेलो आहो. वाटलं होतं कोणी भेटेल का मला, जी फारशी सुंदर नसावी पण चार चौघात उठून दिसावी. वाटलं होतं कोणी भेटेल का मला, जी फारशी सुंदर नसावी पण चार चौघात उठून दिसावी. आई वडिलांच्या व साईच्या दरबार, आई वडिलांच्या व साईच्या आशीर्वादाने जणू काही सोनपरीच भेटली मला. पण तिचं माहेर सोडून आली म्हणून थोडं वाईट वाटते तिला. पण तुमच्या सर्वांच्या साक्षीने उचलणारा एक कवरपट्टा सदैव आनंदात ठेवून निकेताला हा जाधवाचा पट्टा.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते निकिता, लक्ष द्या सारे. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. साध्या वरण भातावर साजूक तूप घालायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. शिल्पाताई आणि जयाताई आता ननंदबाईचा तोरा गाजवणार. ज्यांच्यामुळे आज सर्वांचे चेहऱ्यात हासरे, असे लाखात एक नंबर माझे सासरे. अहो नाव घ्या, नाव घ्या, करू नका घाई, आजपासून शंतनूराव माझे, ऐकले का सासूबाई?
पोहेगाव. अश्विनी माझे नाव, पोहेगाव माझे गाव. अश्विनी माझे नाव, पोहेगाव माझे गाव. गावात बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडीचा पदर घेते साधा, लहुराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
माझं नाव लोहू सुरेश माळी, राहणार चांदे कसारा. मेथीत मेथी, भाजीत भाजी मेथीची, अश्विनी माझी प्रीतीची.
मधून आलेलो आहो आणि मी औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये PhDचा विद्यार्थी, म्हणजे PhD साठी आता अप्लाय करत आहे आणि हाच माझा परिचय. साई के दरबार में आया हूँ, साई के दरबार में आया हूँ, बापू जैसा आदमी कहा और काकी जैसी महा कहा, जिस पत्नी के साथ मेरा रिश्ता जोड़ा, ये शिरडी नगरी जैसा गांव कहा.
छान, जोरदार टाळ्या.
मुलीला देऊ शकत नाही, हे सर्वात महत्वाचं. मी या देवमाणसाला बाप असं संबोधतो आणि त्यांच्या चरणी नतमस्तक होतो, ज्यांनी आजच नाही 25 वर्षाची जी परंपरा आहे ती परंपरा चालवत या 2500 जोडप्यांना जो आधार दिला तो आधार त्या मुलींच्या आई वडिलांना खूप मोठा आधार झाला आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू सुद्धा आले असतील की कोणीही असं कार्य करू शकत नाही, हे कार्य बापून केलं. त्यांच्या या कार्याला मी सलाम करतो आणि असं त्यांच्या हातून सदैव कार्य होत राहो हीच साईचरणी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.